नाशिक लोकसभा मतदारसंघाच्या प्रचारा दौऱ्यादरम्यान विश्वकर्मा क्रांती दल प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब पांचाळ यांनी नाशिक लोकसभेचे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचारासाठी नाशिक जिल्ह्यातील ओबीसी नेत्यांच्या भेटी घेऊन प्रचार सुरू केलाय. नाशिक जिल्ह्यातील सर्व ओबीसी समाज शिवसेनेचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या पाठीशी असून त्यांना निवडून देणार असल्याची माहितीही यावेळी देण्यात आली. यावेळी सोमनाथ काशीद, प्रदेशाध्यक्ष शिवसेना ओबीसी विभाग, बाळासाहेब पांचाळ, राज्य समन्वयक शिवसेना ओबीसी, प्रदेशाध्यक्ष विश्वकर्मा क्रांती दल, प्रकाश राठोड, प्रदेश सरचिटणीस भाजपा, अजय जाधव, प्रदेशाध्यक्ष बंजारा क्रांती दल हे उपस्थित होते. नाशिक लोकसभेचे शिवसेनेचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचारादरम्यान विश्वकर्मा क्रांती दल प्रदेशाध्यक्ष त्याचबरोबर इतरही पदाधिकाऱ्यांनी आपला पाठिंबा दर्शवलाय.
जय महाराष्ट्र. शिवसेना ओबीसी बारा बलुतेदार विभाग प्रदेशाध्यक्ष सोमनाथ काशीद. गेल्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्रातील लोकसभा मतदारसंघांमध्ये विविध विषयांवरती प्रबोधन करण्यासाठी आणि मतदारांना जागृत करण्यासाठी एक शिवसेनेचे मुख्य नेते, संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या आदेशानुसार संपूर्ण राज्यात दौरा सुरू आहे. आज नाशिक या ठिकाणी हेमंत आप्पा गोडसे यांच्या निवडणूक प्रचाराच्या निमित्ताने आम्ही नाशिक शहरामध्ये ओबीसीतील अनेक ओबीसी बारा बलुतेदार, मायक्रो ओबीसी ह्या समाज घटकांच्या समाज प्रमुखांशी भेटून चर्चा करून CM साहेबांनी म्हणजे मुख्यमंत्री साहेबांनी या समाज घटकांसाठी जे काही निर्णय चांगले घेतलेले आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये महामंडळ असतील, आर्थिक विकास, त्याचसोबत विविध महापुरुषांची स्मारके असतील, तर अशा प्रकारचे जे काही काम केलेलं आहे त्यांनी ह्या इथल्या महाराष्ट्रातल्या शोषित, वंचित, गरीब मायक्रो ओबीसींसाठी ते सर्व काम आम्ही ह्या समाज घटकांपर्यंत पोचवत आहोत. मग ते बैठकीच्या स्वरूपात असतील, भेटीगाठीच्या स्वरूपात असतील, आणि त्याच्यामुळं जे काही या नाशिक शहरामध्ये जे एक वेगळ्या विरोधकांकडून वेगळ्या प्रकारचं एक वातावरण तयार केलं जातं आहे की इथे हेमंत आप्पा गोडसेंवरती ओबीसी नाराज आहेत, ओबीसी सोबत नाहीत, अशा प्रकारचा एक संभ्रम निर्माण केला जातोय. खऱ्या अर्थाने आम्ही ज्यावेळेस फिरतोय, भेटीगाठी करतोय, बैठका करतोय, त्यावेळेस असं लक्षात येतंय की काल परवाही आम्ही येथील ओबीसी जो भाजपाचा मोर्चा आहे त्यांच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. इथे ओबीसीमध्ये कुठल्याही प्रकारची नाराजगी नाही आहे.
ताकदीने OBC, बारा बलुतेदार आणि मायक्रो OBC हे हेमंत आप्पा गोडसेंच्या पाठीमागे उभे आहेत, हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती उभे आहेत. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान बनवायचं, त्यांचं जे काही नारा आहे 400 पार, अबकी बार 400 पार, या मुद्द्यावरती आम्ही पुन्हा नरेंद्र मोदींना पंतप्रधान बनवणार आणि शिवसेनेचे मुख्य नेते मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांची देखील या महाराष्ट्रामध्ये प्रचंड ताकद वाढवून शिवसेनेच्या माध्यमातून OBC 12 बलुतेदार विभागाच्या माध्यमातून त्यांना पुन्हा मुख्यमंत्री कसं निवडून आणता येईल याच्यावरती आम्ही फोकस करत आहोत. आणि आम्हाला विश्वास आहे आणि सर्वांनी इथं विश्वास दिलेला आहे नाशिकमध्ये की आम्ही OBC 12 बलुतेदार मायक्रो OBC जे काही वंचित जे घटक आहेत ते हेमंत आप्पा गोडसेंच्या पाठीमागं ताकदीने उभे आहोत आणि भरघोस मताधिक्याने आम्ही हेमंत आप्पा गोडसेंना निवडून आणण्याकरता जीवाचं रान करणार आहोत. आम्ही देखील 4-5 दिवसांपासून बैठका इथं घेत आहोत.
राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे यांनी संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये OBCच्या माध्यमांनी एक CMO ऑफिसून एक स्वतंत्र आदरणीय सोमनाथजी काशीद OBC विभागाचे प्रदेशाध्यक्ष, आदरणीय पांचाळ साहेब राज्य समन्वयक, अजय जाधव आणि मी प्रकाश राठोड भाजपा प्रदेश सरचिटणीस या पथकाच्या माध्यमाने औरंगाबाद असेल, शिर्डी असेल आणि नाशिक या लोकसभा मतदारसंघामध्ये OBC, micro OBC यांच्या समाजाचे केलेले आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचं कार्य आणि OBC समाजाचं मतदान OBC समाजाच्या कार्यकर्त्यापर्यंत पोहोचून आणि त्या त्या भागातील असलेल्या उमेदवाराला करून घेण्यासाठी OBCचं मागील काही काळामध्ये की OBCचं आरक्षण त्यावेळेस धोक्यात आहे असं म्हणताना OBCचं आरक्षण सुरक्षित ठेवण्याचं, OBCच्या आरक्षणाला कवच कुंडल देण्याचं काम हे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी केलं. त्यामुळे संपूर्ण राज्यामध्ये या ठिकाणी आता हा राज्यातील शेवटचा अंतिम लोकसभेचा टप्प्याचं नाशिक या लोकसभा मतदारसंघ आहे. या ठिकाणी असेल बंजारा समाज असेल, बारा बलुतेदार असेल, भटक्या विमुक्त जातीचे असेल, हे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या प्रमाणात महायुतीचे उमेदवार आदरणीय हेमंतआप्पा गोडसे पाटील यांना या ठिकाणी धनुष्यबाण या निशाणीवर उद्याच्या 20 तारखेला मतदान करावं असं आवाहन करण्यासाठी मागील 2-3 दिवसापासून नाशिक शहराच्या वेगवेगळ्या कॉर्नर बैठका, काही पक्षाच्या पदाधिकाऱ्याच्या आणि समाज बांधवाच्या बैठकी घेऊन आम्ही त्या ठिकाणी मार्गदर्शन करत आहोत. आणि एक आशा आहे, ह्या नाशिकमध्ये ह्या 2-3 दिवसाच्या बैठक घेतल्याच्या नंतर ओबीसी समाज हा मोठ्या ताकदीने आणि मोठ्या विचाराने हेमंत आप्पा गोडसे पाटील यांच्या धनुष्यबाण या निशाणीवर मतदान करतील अशी आशा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि सर्व समाज बांधवांना आणि विशेष राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी आणि देवेंद्रभाई फडणवीस साहेबांनी आमची बंजारा समाजाची जी काशी आहे या पौरा देवीला 700 कोटी रुपये देऊन अतिशय भव्य दिव्य असं आणि नाशिक शहरातील हा वरण टाकली या ठिकाणी जो आमचं त्याही ठिकाणी अतिशय आधुनिक पद्धतीचा दुसऱ्या दर्जाचं आमचं तीर्थक्षेत्र आहे. हा चव्हाण परिवाराचं मानणारा आमचं हे या ठिकाणचं वटांगलीचं देवस्थान आहे, यांनाही निधी शासनाने उपलब्ध करून दिली. त्याच्यामुळे एक सर्व समाज बांधवांनी आणि ओबीसी मायक्रो ओबीसीच्या पाठीमागे हा राज्याचा मुख्यमंत्री अतिशय कणखर पद्धतीने असल्यामुळे या भागातील असलेल्या सर्व ओबीसीच्या कार्यकर्त्यांनी उद्याच्या 20 तारखेला धनुष्यबाण निशाणीवर मतदान करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाशिक शहराच्या नाशिक लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान या ठिकाणी मतदारांना आपल्या शिवसेना पक्षाच्या शिंदे गटाच्या वतीने जे आपले उमेदवार आहेत हेमंत अप्पा गोडसे यांच्या प्रचारार्थ आपण नाशिकमध्ये आलेला आहात. विश्वकर्मीय समाज बांधवांच्या सह आपण सर्व नाशिक जिल्ह्यातील तसेच ओबीसी समाज बांधवांना या ठिकाणी उमेदवारांच्या प्रचारार्थ आपण कशा प्रकारे मार्गदर्शन करणार आहात त्याबद्दल आपण आपलं मनोगत व्यक्त करा.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही निवडणूक प्रचारार्थ जे दौरे केलेले आहेत त्यानिमित्त महाराष्ट्रामधला ओबीसी समाज हा संपूर्णपणे महायुतीच्या माध्यमातून हे मोदीजी आणि एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून हा महायुतीच्या पाठीमागे मतदार आहे. कारण याचं कारणही तसं आहे, मराठा समाज आणि ओबीसी समाज या दोन्ही समाजाचा सामाजिक सलोखा कायम राहावा व समतोल आरक्षणाचा समतोल हा कायम राहावा यासाठी स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी मराठा समाजाला 10% आरक्षण दिलं स्वतंत्र आणि ते त्यांच्या हक्काचं दिलं, पण त्यांचा हक्क देताना ओबीसीच्या आरक्षणाला कुठल्याही प्रकारचा हा धक्का लागला नव्हता. महाराष्ट्रात थोडंसं आरक्षणाच्या वादंगावर अनेक अनेक जणांनी वेगळ्या वेगळ्या राजकीय भूमिका घेतल्या, परंतु आम्ही सर्व बलुतेदार समाजातील कार्यकर्ते, ओबीसी समाजातील मागच्या 5-6 वर्षापासून आम्ही राज्यभर काम करणारे कार्यकर्ते हे आम्ही टिकून होतो. आमचा माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आणि महायुती सरकारवर हा पूर्ण विश्वास होता की हे सरकार ओबीसीच्या पाठीमागे निश्चित राहणार आहे. आणि त्यानंतर आमच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये 2-3 शिष्टमंडळाच्या भेटी झाल्या आणि त्या भेटीच्या माध्यमातून राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री यांनी बलुतेदारांचे ओबीसीचे सर्व आमच्या सामाजिक मागण्या जे 40 वर्षापासून प्रलंबित होत्या त्या सगळ्या मागण्या समजून घेतल्या आणि सगळ्या मागण्या समजून घेऊन त्यांनी लागलीच त्याच्यावर निर्णय घेतला आणि या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये ओबीसीच्या अनेक मागण्यांना त्यांनी निधी दिला, ज्यामध्ये सुतार समाज, त्याच्यानंतर आपला नाभिक समाज, कुंभार समाज आणि तुमचा लिंगायत वाणी समाज, या प्रत्येक समाजाला त्यांनी आर्थिक महामंडळ तर दिलेच दिले, परंतु आमची जी मागणी होती की बलुतेदार समाजाला स्वतंत्र आरक्षण ही मागच्या 20 वर्षापासून प्रत्येकानं आम्हाला फक्त आणि फक्त आश्वासन दिली, आश्वासनं दिली नाही तर आमच्या मागणीलाही लोकांनी हास्यास्पद ठरवलं. परंतु आमचे ओबीसीचे नेते माननीय श्री सोमनाथजी काशीद साहेब यांच्या माध्यमातून आम्ही छोट्या छोट्या समाजातील सर्व शिष्टमंडळ त्यांच्या नेतृत्वामध्ये मुख्यमंत्र्यांना भेटलो आणि मुख्यमंत्र्यांनी बलुतेदार समाजासाठी राष्ट्रसंत गाडगेबाबांच्या नावे स्वतंत्र महामंडळ व त्याला 200 कोटीच्या आसपास निधी हे त्यांनी घोषित केलेला आहे. आणि यामुळं की आमच्यासारख्या सामान्य समाजाला जो कधीही राजकीय परिघामध्ये नव्हता, कधीही राजकीय भूमिकेमध्ये आम्हाला कधीच कुठलं स्थान नव्हतं, अशा परिस्थितीमध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांच्या नंतर महाराष्ट्रामध्ये सामाजिक सलोखा निर्माण करणारा मुख्यमंत्री, एक नेता म्हणून आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत आहोत आणि बलुतेदार समाजाला खऱ्या अर्थाने न्याय द्यायचं काम हे माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेबांनी केलं. आणि हे याच्यामुळे सांगू इच्छितो की शिवसेना जी कधीही जात पात धर्म याचं राजकारण न करता मराठी माणसाच्या, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी उभी टाकलेल्या शिवसेनेमध्ये पहिल्यांदा शिवसेना OBC विभाग तयार झाला आणि राज्याध्यक्ष या पदाची धुरा आमचे सन्माननीय नेते श्री सोमनाथजी काशीद यांना मिळाली. आणि त्यांच्यासोबतचे आमचे काही जे छोट्या मोठ्या समाजामधील आम्ही जे सगळे कार्यकर्ते होतो, सुतार समाज असेल, सोनार समाज असेल, लोहार समाज असेल, विश्वकर्मा समाज असेल, कुंभार समाज असेल, असे राज्यभरातील जवळपास 250-300 पदाधिकारी सामाजिक विविध समाज घटकांचे प्रमुख हे आम्ही सोमनाथ काशीद साहेबांच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचा ओबीसी विभाग अगदी मजबूत करू आणि त्यासाठी आम्हाला अगदी अल्प वेळ मिळाला आणि या कमी वेळामध्ये आम्ही राज्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी महायुतीचे उमेदवार असतील, ज्या ज्या ठिकाणी शिवसेनेचे धनुष्यबाणाचे उमेदवार असतील, त्या त्या ठिकाणी आम्ही मतदारांना जाऊन या सरकारनं केलेले जे निर्णय आहेत, ज्यामध्ये विविध समाजाचे आर्थिक विकास महामंडळ असतील, ओबीसींच्या विद्यार्थ्यांसाठीचे वसतिगृह असतील, ओबीसींसाठीच्या घरकुल योजना असतील, म्हणजे हे जे निर्णयक्षम जे सरकार आहे या सरकारच्या पाठीमागं जर हा आपण उभं टाकलो तर तर आणि तरच या ओबीसी बलुतेदार समाजाचं हे होणारा आर्थिक विकास आणि या समाजाचं सक्षमीकरण होणार आहे. यासाठी निश्चित हा पूर्ण समाज यांच्या मागे आहे. नाशिकमध्ये हेमंतप्पा गोडसे हे शिवसेनेचे महायुतीचे उमेदवार आहेत आणि या ठिकाणी आमच्या ओबीसी समाजातील ज्या काही आमच्या प्रमुख समाज संस्था आहेत, जे विश्वकर्मा समाजाच्या आहेत, त्याच्यानंतर विविध नाभिक समाजाच्या आहेत, सोनार समाजाच्या आहेत, कुंभार समाजाच्या आहेत आणि एकंदरीत ओबीसी समाजातील प्रत्येक समाज घटकांच्या समाज संस्थेच्या प्रमुखांची आम्ही भेट घेऊन त्यांना आम्ही हे त्या पद्धतीचे शासन निर्णय, त्या पद्धतीच्या शासनाच्या योजना ओबीसीच्या या माध्यमातून तो मतदार हेमंतप्पा गोडसे यांना मतदान करणार ही निश्चित आम्हाला खात्री झालेली आहे.
Star 24 Fast News Bhausaheb Borade, Nashik.